ladki bahin योजनेअंतर्गत येत्या सतरा तारखेला दोन्ही हप्ते एकदम दिले जाणार आहेत. रक्षाबंधनाची भेट म्हणून दोन्ही हप्ते एकदम दिले जाणार आहेत. मात्र आजपासूनच काही हप्ते देण्यास सुरुवात देखील झाली आहे. काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहे, परंतु मोजक्याच महिलांच्या खात्यात पैसे जमा झाल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मोजक्याच महिलांच्या खात्यावर पैसे का जमा होत आहे यावर eknath Shinde यांनी स्पष्टीकरण दिले आहे. सध्या चेकिंग चालू आहे, त्यामुळे मोजक्याच महिलांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात येत आहे. सतरा तारखेनंतर हप्ते ट्रान्सफर करताना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून खबरदारी घेतली जात आहे, असे मुख्यमंत्री म्हणाले. ही ट्रायल रन सुरू असल्याने मोजक्याच महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येत आहे, असे मुख्यमंत्री यांनी सांगितले. आम्ही जे बोललो होतो ते करून दाखवलं, त्यामुळे आता पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे सावत्र भावापासून सावध रहा, असे मुख्यमंत्री यांनी सांगितले. ते आमची योजना बंद पाडण्यासाठी कोर्टात गेले होते, परंतु कोर्टाने त्यांना फटकारले. आम्ही जे बोलतो तेच करतो, आम्ही पाठवलेले पैसे परत घेणार नाही, असे मुख्यमंत्री eknath Shinde यांनी सांगितले.